छावामधील ज्या गोष्टीने प्रेक्षकांना डिसअपॉइंट केलं होतं त्याच गोष्टीची कमतरता आता Raja_Shivajiमध्ये भरून निघणार. रितेश देशमुख जर मराठीत त्यांचा एखादा प्रोजेक्ट करत असतील तर त्यात ते त्यांचे 100% देऊन त्या सिनेमाला ते चांगल्या बजेटवर बनवण्याचा प्रयत्न करत असतात आणि ही गोष्ट त्यांच्या याआधी प्रदर्शित झालेल्या सिनेमांवरून लक्षात येते. आणि आता तर ते छत्रपती शिवाजी महाराजांवर सिनेमा बनवत आहेत आणि तोही हिंदीतील दिग्गज कलाकारांना घेऊन. बऱ्याच दिवसांपासून रितेश देशमुख यांच्या Raja_Shivaji या सिनेमाची प्रेक्षकांमध्ये उत्सुकता लागलेली आहे. अनेकांना जाणून घ्यायचंय की या सिनेमात छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील कुठला प्रसंग दाखवला जाईल. तर याच काही महत्त्वाच्या गोष्टी आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. जसं की सर्वांनाच माहिती आहे, Raja_Shivaji या सिनेमात छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका स्वतः रितेश देशमुखच साकारत आहेत आणि तेच हा सिनेमा दिग्दर्शित सुद्धा करत आहेत. सोबतच या सिनेमाबद्दलची एक महत्त्वाची माहिती अशी मिळते की या सिनेमात अभिनेते संजय दत्त हे औरंगजेबाच्या भूमिकेत असणार आहेत आणि अभिनेते अभिषेक बच्चन हे सुद्धा या सिनेमात एका महत्त्वाच्या भूमिकेत पाहायला मिळतील. आता या सिनेमात औरंगजेबाचं पात्र दाखवलं जातंय म्हटल्यावर कदाचित या सिनेमात आग्रा भेटीचा प्रसंग दाखवला जाऊ शकतो, कारण छत्रपती शिवाजी महाराज आणि औरंगजेब हे फक्त एकदाच एकमेकांसमोर आले होते आणि तेही 1666 मध्ये जेव्हा आग्रा भेटीचा प्रसंग घडला होता. किंवा या सिनेमात छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील इतरही प्रसंग दाखवले जाऊ शकतात. छावा सिनेमाबद्दल प्रेक्षकांनी एक मोठी नाराजी व्यक्त केली होती, ती म्हणजे AR Rahman यांच्या म्युझिकबद्दल. खूप जणांचं मत होतं की अशा मराठमोळ्या कथेसाठी अजय अतुल यांचं संगीत असायला हवं होतं आणि आता नेमकी तीच कमतरता Raja_Shivajiमध्ये भरून निघणार, कारण या सिनेमाचं संगीत करतायत स्वतः अजय अतुल. आता अजय अतुल या सिनेमाचं संगीत करतायत, संजय दत्त सारखे दिग्गज कलाकार या सिनेमात असणार आहेत आणि वेडमधील रितेश देशमुख यांचं काम तर आपण बघितलंच आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी परफेक्ट जुळणार म्हटल्यावर नक्कीच छावासारखाच हाही सिनेमा भारतभर गाजेल.